नमस्कार मैत्रिणींनो, हॉटेलमध्ये जेव्हा डोसा खातो त्याच्यासोबत जी बटाट्याची भाजी आपल्याला मिळते त्याची रेसिपी इथे दाखवत आहे. सर्वात आधी मी तीन ते चार चमचा तेलामध्ये जिरे, मोहरी आणि सात ते आठ कढीपत्ता टाकलेले आहेत. आता याच्या मी थोडंसं चणा डाळ आणि उडीद डाळ टाकून घेते. इथे एक साधारण सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं ठेचून मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. लसणाचा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची कट करून घालणार आहे. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण हलवून घेऊया. साऊथ इंडियन स्टाईल म्हणजे जेव्हा साऊथकडे आपण डोसासोबत भाजी खातो तिकडे चणा डाळ आणि उडीद हा कंपल्सरी टाकला जातो. आता मी इथे एक उभा चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकून घेते. हे सर्व आपण मिश्रण परतून घेऊयात. कांदा थोडासा कलर चेंज होईपर्यंत म्हणजे गोल्डन कलर होईपर्यंत परतून घेऊयात. त्याच्यामध्ये मी सगळ्यात शेवटी हिंग आणि हळद थोडीशी टाकलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आपण टाकून घेऊयात. आता इथे उकडलेले बटाट्या मी घालून घेते. बटाटा कधीही वाफेवर शिजवून घ्या, म्हणजे पाण्यात टाकून शिजवून घेतला ना तर तो जास्त शिजतो. त्यामुळे कुकरमध्ये जरी बटाटा शिजवायचा असेल तरी भांड्यामध्ये बटाटा घालून झाकण लावून शिजवून घ्या. आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. वरून मी थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर टाकते. खायला तयार आहे बटाट्याची भाजी. तोपर्यंत बाय बाय.